बावीस तारखेला मतदान आहे, रविवारी सकाळपासून संध्याकाळपर्यंत. टायमिंग दोन एक दिवसात आपल्याला कळेल. सदुसष्ट मतदान केंद्र आहेत, सदोतीस गाव आहेत आणि सदोतीस गावांच्या मध्ये गट नंबर एक, दोन, तीन, चार, पाच, सहा मध्ये ही गावं सगळी विखुरली गेलेली आहेत. आणि आजपर्यंत माझ्या निरावगज, घाडगेवाडी, मेखळी, सोनगाव ह्या भागांनी चांगलं पाठबळ दिले आहे. तुमचा प्रपंच सर्वांचा ह्या माळेगाव कारखान्याच्यावर अवलंबून आहे. मित्रांनो, बावीस तारखेला तुम्ही मतदानाला मतदार म्हणून जाल त्यावेळेस पहिल्यांदा तुम्हाला तीन मतपत्रिका मिळणार. मतपत्रिका मोठ्या आहेत आणि त्याच्यात तीन चिन्ह त्या मतपत्रिकेमध्ये असतील, कब्बशी कब्बशी कब्बशी, ते शोधायची. आम्ही आता लवकरच तुम्हाला मतपत्रिकेचा नमुना देणार आहोत. आमचे काही सहकारी येऊन तुमच्याकडनं ते शिक्के वधून घेणार आहेत. पण मध्ये छत्रपतीची निवडणूक झाली, त्याच्यामध्ये बरंच बाद मतांचं प्र-, प्रमाण वाढलं. म्हणून मी तुम्हाला सांगतोय, पहिल्या तीन मतपत्रिकेमध्ये पहिल्या मतपत्रिकेत तीन कुठा कुठं कबशीच्या असतील त्याला शिक्के मारायचे. दुसऱ्या मतपत्रिकेमध्ये देखील तीन खुणा शोधायच्या, शिक्के मारायचे. तिसऱ्या मतपत्रिकेमध्ये देखील तीन खुणा शोधायच्या, शिक्के मारायचे. मग तुम्हाला चार मतपत्रिका देतील, ह्या तीन तुम्ही पेटीत टाकायच्या. चार दिल्यानंतर तिथं मात्र असणाऱ्या मतपत्रिकेत दोनच शिक्के मारायचे त्या कब्बशीला, कारण चार नंबर गट, पाच नंबर गट, सहा नंबर गट आणि महिलांचा गट या चार मतपत्रिका तुम्हाला दिल्या जाणार आहेत. तिथं प्रत्येकी दोन शिक्के मारायचे. ही गोष्ट कृपा करून माझ्या या दोन तीन गावच्या मतदार बंधू भगिनींनी लक्षामध्ये ठेवावी. आणि नंतर तुम्हाला शेवटी तीन मतपत्रिका देतील. त्या तीन मतपत्रिकेमध्ये एक एकच शिक्का मारायचा आहे कपशीला. ती मतपत्रिका एन टीची एक असेल, एक एस सी एस टीची असेल आणि एक ओबीसीची असेल. अशा पद्धतीनं आपल्याला एकवीस शिक्के मारायचे. मित्रांनो, ब वर्गाचं आहे ते वेगळं आहे, तिथं मतपत्रिका दोनच नाव आहेत. माझं नाव दोन नंबरला आहे, तिथं कपाशीवर शिक्का मारायचा आणि नंतर मतपत्रिका महिलांची येईल, त्याच्यात दोन शिक्के मारायचे.
आणि नंतर भटके जाती जमातीची येईल, त्याच्यामध्ये एक शिक्का मारायचा आहे कब्बशीला. नंतर मागासवर्गीयाला आपले एक शिक्का मारायचा आहे आणि तिसरा ओबीसीला एक शिक्का मारायचा आहे. अशा पद्धतीनं त्याचं मतदान वेगळ्या ठिकाणी. तुम्हाला सगळे बूथ वगैरे सगळं कळवलं जाईल.